माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना योजनेतील ऑगस्ट महिन्या आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे बघा गणपती विसर्जनाआधी लवकरात लवकर येतील का, आजची अपडेट काय आहे, आजची नवीन अपडेट काय आहे, खुशखबर काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, पुढे बघा, राज्यातील महिला आणि आर्थिक पाठबळ मिळाले देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा जनसामान्यात लोकप्रिय झालेली आहे. मात्र योजनेतील पडताळणीमुळे महिलांमध्ये नाराजी व्यक्त झालेली आहे. याचा आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना जमा झालेला नाही. बघा, सणासुदीच्या काळात महिलांना लाभ मिळाला नाही. ऑगस्ट महिना सरला तरी बघा गणपती बाप्पा विसर्जनाचा होऊन विसर्जनाची वेळ आलेली आहे, तरी महिलांमध्ये ऑगस्टचे पैसे जमा झाले नाही. तर बघा, आणि आता महिलांना पैसे मिळण्याची जी प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा अपडेट समोर आहे, नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर पुढे बघा ताईंनो, पैशांच्या प्रतीक्षेत असणाऱ्या महिलांसाठी खुशखबर म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये याच महिन्यात मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन्ही महिन्यांचे पैसे याच महिन्यात जमा होणार असल्याचे वृत्त समोर आलेले आहे. मात्र दोन्ही हप्ते एकत्र येणार की दोन वेगवेगळ्या तारखांना हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. बघा, तुम्हाला दोन हप्ते सांगत आहेत की ऑगस्ट प्लस सप्टेंबर, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोघी हप्ते एकत्र येतील असं सांगत आहे बघा. परंतु अजूनपर्यंत हे वेगवेगळे येतील की एकत्र येतील असं स्पष्टपणे जे आहे ते अद्याप जाहीर झाले नाही, अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही. आणि पुढे बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींना अजून बघा, दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी पडताळणी सुरू झाल्यापासून अनेक महिलांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे आणि त्यात काही महिलांना तांत्रिक अडीअडचणींमुळे गेल्या काही महिन्यांचे पैसे मिळाले नाहीत. योजनेच्या स्क्रुटिनीबद्दल भाष्य करताना मंत्री आदिती तटकरे म्हणाले की आमच्याकडे लाडक्या बहिणींसाठी हे रजिस्ट्रेशन होतं. बघा, दोन कोटी त्रेसष्ट लाख महिला ज्या आहेत, दोन कोटी त्रेसष्ट लाखापेक्षा ज्या जास्त महिला आहेत, ठीक आहे, तर त्या महिला सगळ्या विभागाकडून आम्ही डेटा मागवलेला आहे. आणि त्या डेटा मागवल्यानंतर आता लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना बघा त्यांची स्क्रुटी आम्ही करणार आहोत. तसेच तुम्ही पुढे बघा, नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना असे एकत्र करून त्यांना पंधराशे रुपये दिले गेले होते. त्यात नमो शेतकरी योजनेचे एक म्हणजे एक हजार बघू शकता, एक हजार लाख रुपये तिथं बघू शकता तुम्ही, ठीक आहे, एक हजार लाख रुपये होते आणि स्क्रुटिनी केल्याने तो आकडा आता दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखांवर आला असून आदिती तटकरे नमूद केलेल्या स्क्रुटिनी केली नसती तर हा आकडा कमी झाला नसता असेही त्या म्हणाल्या आहेत. बघा, दरम्यान लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत. बघा, आणि धनलाभाचा अनेकांनी गैरफायदा घेतल्याचे समोर पाहायला मिळालेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी सुरू असलेल्या महिलांनी जनतेच्या योजनेचा लाभ घेतला, तसेच हजारो पुरुषांनीही बोगसपणे नोंदणी करून पैसे लाटल्याचे उघडीस आले आहे. बघा, दारिद्र्य रेषेखालील महिलांसाठी असणाऱ्या योजनेचा असा गैरफायदा घेत असल्याने कारवाई होणार असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, ही योजना जी आहे ती फक्त गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी ही योजना राबवली गेलेली आहे. परंतु त्यात बघा, जे सरकारी कर्मचारी होते, सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे. त्यात तुम्ही पुढे पुढे बघू शकता, चौदा हजारपेक्षा जास्त पुरुषांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि त्यातच बघा, ज्यांना अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्त आहे त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि तसेच पुढे बघा, ज्यांच्या घरामध्ये एक कर्मचारी आहे, बघा घरामध्ये एक नोकरी वर्ग आहे, सरकारी कर्मचारी आहे, त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि संजय गांधी निराधार योजना अशा या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांनी सुद्धा अजून पुन्हा दुसरी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला. अजून अशा काही महिला आहेत की ज्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे ही जी पात्र सव्वीस लाख ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, त्यामुळे याच कारणामुळे अपात्र झालेल्या आहेत त्या की त्यांचे पैसे जे आहेत ते वेळेवर जमा झाले नाहीत आणि त्यांना नियमांमध्ये ते बसत नाहीत आणि तरी त्यांनी फॉर्म भरला वगैरे वगैरे. नंतर सरकारने हे नियमांमध्ये बदल करण्यात आले. बघा, अगोदर तर हे नियमांमध्ये एवढा बदल नव्हता, परंतु नंतर बदल झाला. त्यामुळे लाडक्या बहिणीचे जे अर्ज आहेत ते ऑटोमॅटिक बाद झाले. बघा, आता अशा काही महिला आहेत, बघा समजून घ्या, एका घरामध्ये तीन महिला आहेत, तीन बहिणी आहेत आणि त्यांचं लग्न झालं. बघा, त्यांचं लग्न झालं, ठीक आहे, तिघी बहिणींचं, तर त्यांनी रेशन कार्डमधून नावं जे आहे ते कमी केलेले नाही. बघा, उदाहरण सांगतो मी तुम्हाला, नाव कमी केलेलं नाही आहे आणि त्यांनी अगोदर फॉर्म भरला होता. बघा, फॉर्म भरला तर त्यांना अगोदर हप्ते मिळाले. बघा, नऊ नऊ दहा दहा हप्ते मिळाले, परंतु बारावा आणि तेरावा हप्ता त्यांना मिळाला नाही. कारण सांगतो, नंतर जो जी आर आला होता त्यानंतर त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की बघा, एका घरामध्ये फक्त एकाच महिलेला लाभ मिळणार आहे, एका घरामध्ये दोन किंवा तीन महिलांना लाभ मिळणार नाही. आणि यांनी अजून जे आहे त्या महिलांनी ज्यांचे म्हणजे त्यांनी माहेरच्या घराहून ते नाव कमी केलेलं नाही. बघा, त्यांनी त्यांच्या जे आहे त्यांच्या घराहून नाव कमी केलेलं नाही आणि त्यामुळे त्यांचा लाभ डायरेक्ट बंद करण्यात आला, ते अपात्र झाले. अशा काही महिला होत्या. आणि आता त्यांनी सांगितलं की एका रेशन कार्डमध्ये एका कुटुंबामध्ये एकाच जणाला तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. नवीन अपडेट आणि ऑथेंटिक माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही खूप मोठी आनंदाची बाकी आहे बातमी आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता. ओके, तर लाडक्या बहिणींनो, चौदावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. डायरेक्ट तुम्हाला तीन हजार रुपयेसुद्धा येऊ शकतात. बघा, डायरेक्ट अकाउंटमध्ये तीन हजारसुद्धा जमा होऊ शकतात किंवा पंधराशेसुद्धा येऊ शकतात. तर अशा प्रकारे मिळालेल्या माहितीनुसार तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तीन हजार रुपये, ठीक आहे. पंधराशे रुपये शक्यता कमी आहे, परंतु तीन हजार जास्तीत जास्त जमा होण्याची शक्यता आहे. लवकरच आदितीताई तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी माहिती मागवलेली आहे, अजितदादा पवारांकडून माहिती मागवलेली आहे, जे बाकी मंत्री आहेत त्यांच्याकडून माहिती मागवलेली आहे आणि डेटा संकलित करून लवकरच डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहे. काही तांत्रिक कारणांमुळे, तांत्रिक अडीअडचणींमुळे हे पैसे जमा करण्यात आलेले नाही. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि मोठी अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व महिला वाट बघत आहे की पैसे कधी येणार आहे, पैसे कधी येणार आहेत, पंधराशे रुपये कधी येणार आहेत, तीन हजार रुपये कधी येणार आहेत, ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार आहे, चौदावा हप्ता कधी मिळणार आहे, या संदर्भात मोठी अपडेट आता मी तुम्हाला दिलेली आहे. आणि अशा प्रकारे बघा गुड न्यूज आणि तुमच्यासाठी भेटवस्तूसुद्धा पुढील म्हणजे पुढे भेटवस्तूसुद्धा तुम्हाला गिफ्ट केले जाणार आहेत, परंतु अजून त्यांच्या संदर्भात माहिती आली नाही. जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एवढीच विनंती आहे, एवढीच महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी मी बघा, पंधराशे रुपये, तीन हजार रुपये, तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे. पंधराशे रुपये, तीन हजार रुपये आणि तुम्हाला अशा प पद्धतीने जे पैसे आहेत ते मिळत आहेत खात्यामध्ये. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.